माणसांना शुक्रवारी पाणी गेलं तर रविवारपर्यंत पाणी मिळत नाही. मग त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून मग काहीतरी असली पाहिजे. बोरवेल तर आपल्या आहेच, पण काही वेळेला बोरवेलचं पाणी.
इलेक्ट्रिक ओव्हरहेड वायर अंडरग्राऊंड करणे, शिवरेज लाईन, मलनिसारण वाहिन्या टाकणे, सुभाषनगर FRP toilet नवीन बांधणे, गटर फुटपाथ बांधणे, RO plant चे ओपनिंग अशा विविध नागरी कामाचे उद्घाटन जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले.
जगदीश गवते यांच्या माध्यमातून या प्रभागातील नागरिक कामाचा आम्ही या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. त्या ठिकाणी प्रामुख्याने मोठी समस्या आमची जी होती भूमिगत वायर, त्या त्या गोष्टी आम्ही पहिल्यांदा इलेक्ट्रिक वायर अंडरग्राऊंड करण्याचा जो महत्त्वाचा विषय होता, कारण इथल्या गल्ली छोट्या असल्यामुळे वायरी खाली लोंबकळत असल्यामुळे काही इजा होण्याचा प्रकार तिथं दिसून येत होता. म्हणून आता ते सर्व गोष्टी आता तो प्रॉब्लेम तो एक सॉल्व्ह होणार आहे. तर अजून दुसरा मलनिस्सारण वाहिन्यांचा तो कामाची त्याची सुरुवात आहे. असे वेगळे गटार, वॉटर मीटर, सुभाषनगरला टॉयलेटचं काम आणि म्हणजे कन्यानगरमध्ये ॲरो प्लांट असे म्हणजे जवळपास 6-7 कामाचे मोठे मोठे आणि महत्त्वाच्या कामाचा आजचा हा शुभारंभ करण्यात आलेला आहे.
यावेळी असंख्य कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते यांच्या माध्यमातून नागरी कामे मार्गी लागल्याने नागरिकांनी मोठे समाधान व्यक्त केले आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के जन्मदिन के उपलक्ष्य में हमारे नगर सेवक माननीय जगदीश गवते साहब, माननीय चौगुले साहब हमारे एरिया में सौरज लाइन और अंडरग्राउंड का केबल का, इलेक्ट्रिक का और टॉयलेट का और RO बसाने का काम और फुटपाथ सब किए हैं। बहुत अच्छे से हुआ है और उनके जन्मदिन पे सबको अच्छा शुभकामना दे रहे हैं। पूरे एरिया उनको बधाई दे रही है, उनका जन्मदिन मुबारक कर रहे हैं।
त्यांपाडा प्रभाग क्रमांक 5, तर या ठिकाणी आपले लाडके मुख्यमंत्री आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या कार्यक्रमाचे जो अंडरग्राऊंड जे इलेक्ट्रिकल अंडरग्राऊंड केबल आहेत, तर या वार्डचे जे नगरसेवक आहेत जगदीशभाई गवते साहेब, खरोखर तर जगदीशभाई गवते साहेबांनी आज कमसे कम 20-25 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी अंडरग्राऊंडचं प्रोजेक्ट पास झालं नव्हतं. त्यासाठी त्यांनी जे प्रयत्न अहोरात्र प्रयत्न केले, तर भांडूप झोन, वाशी डिव्हिजन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे जवळजवळ त्यांनी जे हे काम केलं अंडरग्राऊंडचं प्रोजेक्ट, ते आपल्याला मान्य झालं आणि ते आज त्याचं उद्घाटन झालं. शिवाय गावामध्ये शौरेज लाईन, फुटपाथ आणि नवीन संडास शौचालय जे आहेत ते नवीन बांधकाम होणार आहे. शिवाय सुभाषनगर, इलठणपाडा, कन्हैयानगर या प्रभागामध्ये जे कामं रखडले गेले होते, आतापर्यंत भरपूर या ठिकाणी नगरसेवक गेले, या ठिकाणी आमदार खासदार सगळे या तिकडे येऊन गेलेत, फक्त नारळ तोडून गेलेत. पण आमच्या नगरसेवक जगदीशभाई गवतेने त्यांनी नारळ तोडून नाही गेले, पण आज शेवटचा नारळ त्यांनी फोडून जनतेना काम पहिलं दाखवलं आणि नंतर अर्पण केली. तर हे मार्गदर्शन खरे म्हणजे आमचे विजयदादा चौगुले साहेब जिल्हा प्रमुख यांचा पाठपुरावा आणि यांच्या ताकदीने आज आमचे जगदीशभाई नगरसेवक या ठिकाणी ठामपणे सांगतो की आज त्यांच्यामुळे हे काम गावामध्ये झालेलं आहे आणि सर्व श्रेयमध्ये जगदीश गवते साहेब यांचा आहे.
नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी म्हणता येईल. सन्मान्य आमचे उपजिल्हा प्रमुख लाडके नगरसेवक जगदीश गवते साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. सन्मान्य आमचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब यांच्या हस्ते आज जी कामाचा शुभारंभ झाला आहे ती खूप दिवसापासून रखडली होती. त्याचा पाठपुरावा साहेबांनी बहादूर बीज साहेब असतील, जगदीशजी गवते साहेब यांनी असतील आणि वारंवार त्याचा पाठपुरावा करून शेवटी ते कामाचा शुभारंभ चा नारळ आज फोडला. मी त्यांचं प्रभागाच्या नागरिकांतर्फे खूप खूप आभार मानतो आणि विकास एक विकास हे त्यांचा ध्यास आहे, तो नेहमी प्रभागाचा विकासाचा त्यांची भूमिका असते आणि नक्कीच यापुढे अजून चांगले कामं ते प्रभागासाठी घेऊन येतील.
तर विकास कामे करत असताना शिवसेनेचे पदाधिकारी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी यांची साथ मिळाली. स्थानिक नागरिकांचे मोठे योगदान लाभले असल्याची प्रतिक्रिया उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते यांनी दिली.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 5 इलठणपाडा येथे नागरी कामांचा शुभारंभ करण्यात आला आणि यामध्ये प्रामुख्याने सेवरेज लाईन असेल, इलेक्ट्रिक ओव्हरहेड वायर असेल, गटर फुटपाथ असेल, RO प्लांटचा आहे, त्याबरोबर सुभाषनगर येथे आमचं FRP toilet आहे, ते जुनं झालं आहे, ते तोडून नवीन टॉयलेट बांधण्याचं काम, अशा विविध नागरी कामांचा येथे शुभारंभ करण्यात आला. यासाठी आमचे उपस्थित प्रमुख मार्गदर्शक आमचे जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेब आले होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने हे काम मंजूर झालेलं आहे. तेच आम्ही काम मंजूर करत असताना माझे सहकारी नगरसेवक बहादूर बिष्ट, माझ्यापूर्वी ते नगरसेवक होते, त्यांनीसुद्धा या कामासाठी पाठपुरावा केला होता, परंतु त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालं नाही, परंतु त्यांच्याकडनं सुद्धा मला मार्गदर्शन मिळालं आणि आम्ही हे काम मंजूर करू शकलो. येथे इलेक्ट्रिक ज्या वायर आहेत त्या 30 ते 40 वर्ष जुन्या होत्या आणि त्या जीर्ण झाल्या होत्या आणि वारंवार वायरी गरम होऊन, वायरी स्पार्किंग होऊन अपघात होत होते. काही वेळा नागरिकांच्या अंगावर सुद्धा वायरी पडता पडता वाचल्या आणि कुठली हानी झाली नाही. तर अशी मोठी समस्या आहे या इलेक्ट्रिक वायर अंडरग्राऊंड झाल्यामुळे सॉल्व्ह झालेली आहे. त्याचबरोबर सिवरेज लाईन, ज्या मलनिसरण वाहिन्या आहेत त्या घराघराला मलनिसरण वाहिन्या जोडून की केंद्र शासनाची जी योजना आहे की घराघरामध्ये शौचालय असलं पाहिजे आणि त्यासाठी प्रोत्साहन म्हणून जर मलनिसरण वाहिन्या त्यांच्या घरापर्यंत आल्या तर प्रत्येक घरामध्ये शौचालय असेल तर त्याचं काम असेल, फुटपाथ आणि गटाराची कामं असतील, RO प्लांटचं काम आहे. त्याचबरोबर सुभाषनगर येथे FRP toilet आहे, ते FRP toilet तोडून पुन्हा नव्याने बांधण्याचं काम आहे. अशी विविध नागरी कामं मंजूर करण्यात आली आणि त्याचा आज शुभारंभ येथे होत आहे. गेले 5 वर्ष आमची टर्म, आता आमची टर्म संपलेली आहे, परंतु आम्ही कुठला पाठपुरावा सोडलेला नाही. सातत्याने आम्ही जे काम मंजूर केली होते त्याचा पाठपुरावा करून आज वर्क ऑर्डर आम्ही काढलेले आहेत. यासाठी चौगुले साहेबांचं सहकार्य आम्हाला नेहमीच आहे, त्यांचा आशीर्वाद आहेच. त्याबरोबर माझे सहकारी नगरसेवक बहादूर बिष्ट साहेब, ते माझ्यापूर्वी नगरसेवक होते, त्यांनीसुद्धा या कामांसाठी पाठपुरावा केला होता, पण त्यावेळेस त्यांचं काम झालं नाही काही कारणांमुळे, परंतु त्यांचं मार्गदर्शन घेऊन हे काम मी पुढे चालू ठेवलं आणि हे कामं इथे मंजूर झाले आहेत. आम्हाला हे कामं मंजूर करत असताना माझे जे सहकारी असेल, आमचे विभाग प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख, सर्व पदाधिकाऱ्यांची सुद्धा साथ मिळालेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही प्रभागाचा विकास हाच आमचा ध्यास, हा संकल्प घेऊन पुढे चाललेलो आहोत.